भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन गटनेते विजय गांगुर्डे व जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुधामती विजय गांगुर्डे यांनी पणन व राज्य शिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल व माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या प्रवेशाने स्थानिक राजकारणात मोठा बदल होऊन भारतीय जनता पार्टीची मोठी ताकद वाढीस मदत होणार आहे. गेल्या काही दिवसापासून गटनेते उपसरपंच विजय गांगुर्डे, जिल्हा परिषद सदस्य सुधामती विजय गांगुर्डे हे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार हे निश्चित झाले होते. यातच पिंपळनेर येथे पालकमंत्री जयकुमार रावल, सुभाष भामरे, जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाणी यांच्या उपस्थितीत त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करीत कमळ हातात घेतले आहे. विजय गांगुर्डे हे गेल्या दहा वर्षापासून उपसरपंच व गट नेते आहेत, तर त्यांच्या पत्नी सुधामती विजय गांगुर्डे ह्या जिल्हा परिषद सदस्य आहेत. राजकारणात त्यांची पकड मजबूत असून येणाऱ्या निवडणुकीत त्यांचे प्राबल्य महत्त्वाचे मानले जात आहे. त्यांच्या या प्रवेशाने भाजपची ताकद स्थानिक पातळीवर वाढणार आहे. येत्या काही दिवसात पिंपळनेर नगर परिषद, जिल्हा परिषद निवडणुका येत असल्याने हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. याचा आगामी निवडणुकांवर प्रभाव दिसून येईल. यावेळी त्यांच्यासोबत प्रथम लोकनियुक्ती सरपंच साहेबराव देशमुख, माजी उपसरपंच विनोद कोठावदे व शेकडो कार्यकर्ता उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.